5 वाजता आहेत. maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या दिवसभरातली आणि गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं सुरू असलेली महत्त्वाची बातमी आणि त्या संदर्भातले अपडेट्स. शिवसेना आणि मनसे युतीसाठी वरिष्ठ नेत्यांच्या हाळ्या आणि टाळ्या सुरू असताना दोन्ही ज्युनियर ठाकरेही आता मैदानात उतरल्याचं दिसतंय. दोन्ही पक्षांनी एकत्र येण्यावर आम्हाला काही इश्यू नाही असं अमित ठाकरेंनी म्हटलं. राजसाहेब उद्धवजी बोलले तर होईल, खालचे लोक बोलून काही उपयोग नाही असं अमित ठाकरेंनी म्हटलंय. दोन्ही नेत्यांकडे फोन आहेत, तो त्यांनी आता केला पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. 2014-17 मध्ये आम्ही प्रस्ताव दिला, पण अखेरच्या क्षणी काय झालं ते आम्ही पाहिलं. आता त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे तर पुढे यावं असं देखील अमित ठाकरेंनी म्हटलंय. दरम्यान या सगळ्याबाबत amit thackeray आणि aaditya thackeray नेमकं काय म्हणतात आपण पाहूया.
तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही आहे. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार, पण मी 2014ला 17ला बघितलंय. 2014-17 सोडा, मी कोविड काळात बघितलंय, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तर मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की marathi माणसासाठी असेल, maharashtra साठी असेल, maharashtra च्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन maharashtra हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण हे पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी maharashtra हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही maharashtra हितासाठी एकत्र येऊन लढू.
शिवसेना मनसे युतीबाबत कोणताही प्रस्ताव अजून आलेला नाही. प्रस्ताव आला तर raj thackeray निर्णय घेतील असं मनसेचे नेते sandeep deshpande यांनी म्हटलंय. केवळ युतीबाबत सकारात्मक आहोत असं बोलून युती होत नसते, त्यासाठी प्रस्ताव यावा लागतो. 2014-17 मध्ये आमचं तोंड पोळलं, त्यामुळे आता आम्ही ताकही फुंकून पिणार असल्याचं मनसेचे नेते म्हणतायत. मनसे आणि शिवसेना युतीबाबत दोन्ही पक्षांकडून याआधी नजीकच्या काळात अनेकदा भाष्य झालं, त्यामुळे टाळ्या हाळ्या देऊन आता पुढे शिखर चर्चा कधी होणार असा सवाल विचारला जातोय. त्यावर अखेर sandeep deshpande यांनी स्पष्टपणे वक्तव्य केलं.
रोज रोज नुसतं आम्ही सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत असं बोलून कसं काय होऊ शकते युती, हे मला असं वाटतं जे बोलणारे आहेत त्यांनाच माहीत असेल. आमची भूमिका स्पष्ट आहे. ज्या दिवशी सन्माननीय राजसाहेबांकडे हा प्रस्ताव येईल त्या दिवशी ते त्याच्यावर निर्णय घेतील. आता काय झालंय तुम्हाला सांगतो. आता जे झालंय ते हिंदीचा एक शेर आहे, तेच चालू आहे. जे Shivsena उबाठाकडनं चालू आहे. म्हटलं ह्या शेरमध्ये त्याचा पूर्ण अर्थ दडलेला आहे. तो हिंदीतला शेर असा आहे, नजरबाज ने नजर को देखकर नजर से किया इशारा, नजर नजर का खेल है यारो, नजर नजर ही ने समझा. हे सगळं दुरून डोंगर साजरे आहेत. याच्यामध्ये कुठलेही ठोस कुठला प्रस्ताव आम्हाला आलेला नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी निश्चितपणे सन्माननीय राजसाहेब ठाकरे योग्य तो निर्णय त्याच्यावर घेतील. हे बघा, असं आहे, 2014 आणि 2017 आमची जीभ फोडलेली आहे, त्यामुळे आम्ही ताक सुद्धा फुंकून पिणार आहोत.
दरम्यान आम्ही सकारात्मक आहोत असं आमचे नेते एका सुरात बोलतायत. maharashtra हितासाठी कोणताही त्याग करायला तयार आहोत असं वक्तव्य खासदार sanjay raut यांनी पुन्हा एकदा केलं.
marathi माणसाचा विचार घेऊनच raj thackeray यांनी एक स्वतंत्र संघटन उभं केलं आणि अशा सगळ्या संघटनांनी, पक्षांनी, मग प्रकाश आंबेडकर जे असतील तेही या विषयावर बोलतायत. त्या सगळ्यांनी एकत्र आलंच पाहिजे, नाहीतरी mumbai आपल्या हातात राहणार नाही. ती आताच आमच्याकडून आमचे पक्षप्रमुख किंवा माननीय aaditya thackeray हे एका सुरात बोलतायत की आम्ही सकारात्मक आहोत, maharashtra हितासाठी आम्ही कोणताही त्याग करायला तयार आहोत.
ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत, काहीतरी गैरसमज निर्माण केला जातोय अशी प्रतिक्रिया मंत्री sanjay shirsat यांनी दिली. तर उद्धव यांच्याकडून झालेला अपमान raj thackeray विसरले नसतील असं nitesh rane यांनी म्हटलंय.
कोणी कुणाला फोन करत नाही. हे त्यांनी जे आव्हान केलं ना ते सपाला केलेलं आहे, ते MIMला केलेलं आहे. त्यांना हे यांच्याशी काही घेणं देणं नाहीये. तुम्ही उगाच तरी गैरसमज पसरवताय. ते दोघं बंधू एकत्र येणार नाही. जे मांडणी त्यांना करायची ना, तर hindutva वाले जे काही पक्के विचार घेऊन चाललेत ना, त्यांना ही वेगळ्या पद्धतीची मांडणी करायची आणि त्याचे सुतोवाच त्यांनी केलेलं आहे.
रोजीरोटीचा प्रश्न आला असल्यामुळे, पोटा पाण्याचा प्रश्न आल्यामुळे आता राजसाहेबांना गोंधळात बसायचं, हाच कार्यक्रम सुरू आहे. म्हणून राजसाहेब सुज्ञ आहेत. कोणाचं कुटुंब एकत्र येत असेल तर आम्ही अतिशय आनंदी आहोत. पण शेवटी राजसाहेबांना केलेला अपमान, त्यांचा केलेला अपमान हे मला वाटतं की राजसाहेब आतापर्यंत विसरले नसतील.